तर मंडळी, नवीन वर्षाची सुरुवात आज झालेलीच आहे, तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नवीन वर्ष सुरू झालं आहे तर गोडाधोडाचं ही काहीतरी झालं पाहिजे. त्यामुळे मग मी इथं instant jalebi आणि instant rabadi करायला घेतली. तर चला म्हणलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करू, जेणेकरून तुम्हीही नवीन वर्ष छान असं सेलिब्रेट करा. तर बघू शकता, वरून अगदी कुरकुरीत आणि आतून एकदम रसरशीत अशी जिलेबी आणि मस्त अशी rabadi. चला तर मग रेसिपीला सुरू करूयात. सर्वात प्रथम मी इथं रबडीसाठी दूध घेतलेलं आहे आणि ते 700 ml दूध आहे. तर दूध कमी होतं, तर त्याच्यामुळेच मी instant rabadi तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे आपल्याला उकळवायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे जर दूध आटलं तर खूप कमी प्रमाणात rabadi होईल. त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत इथं काही ट्रिक शेअर केलेले आहे, ज्याच्यामुळे अगदी कमी दूध आटवता छान अशी दाटसर आपली rabadi तयार होईल. तर दूध उकळत ठेवलेलं आहे आणि एका साईडला मी इथं एक छोटीशी कढई ठेवलेली आहे. त्याच्यात एक वाटी साखर घातलेली आहे आणि सोबतच अर्धी वाटी मी इथं पाणी वापरलेलं आहे. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवला आणि साखर वितळेपर्यंत हे आपल्याला असंच गॅसवर ठेवायचं आहे. आणि त्यात छान फ्लेवरसाठी मी इथं 2 वेलची घालत आहे. तर वेलची अशा पद्धतीनं खोलून घालायचं, म्हणजे त्याची छान टेस्ट उतरते पाकमध्ये. आणि तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही इथं केसरही घालू शकता. इथे माझ्याकडे केसर येल्लो कलर होता, जो एकदम केसरीही नसतो, येल्लोइश केसरी असतो, जसा आपला जिलेबीचा कलर असतो तसा. तर मी हा वापरत आहे. तर इथं फूड कलर वापरला ना जिलेबीला कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे मी इथं कलर घातलेला आहे. तर मी एकूण 2 पिंचेस इथं कलर घातलेला आहे. तर कलर तुम्हाला कितपत डार्क हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं घालू शकता. तर बघू शकता सुंदर कलर आलेला आहे. आता हे आपल्याला 3-4 मिनटं उकळवायला ठेवायचं आहे, म्हणजे छान आपला पाक तयार होईल. आपण रबडीसाठी दूध उकळवायला ठेवलं होतं, पण आपल्याला instant rabadi तयार करायची आहे आणि दूध कमी आटवता त्याला छान दाटसरपणा यावा यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 काजू आणि 8 बदाम घेतलेले आहेत. सोबत इथं 2 वेलची आणि 1/4 कप साखर, म्हणजे एकूण 4 चमचे साखर घेतलेली आहे. तर वेलची तुम्ही सोलून टाकू शकता किंवा तसंही तुम्ही वापरू शकता. rabadi जिलेबीसोबत खाणार आहे त्यामुळे इतकी साखर त्याला पुरेशी होईल. सोबतच रबडीला दाटसरपणा यावा याच्यासाठी मी इथं 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर तेही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर खूप जास्त फाईन पावडर करायची नाही, थोडंसं दरदरच हे पीठ ठेवायचं, म्हणजे जे आपले काजू बदाम आहेत ते दाताखालीही आले पाहिजेत, म्हणजे rabadi टेस्टलाही छान लागते आणि जे बारीक पार्टिकल झाले त्याच्यामुळे rabadi दाटसरही होते. आता हे सर्व जे आपण बारीक करून घेतलेलं मिश्रण होतं ते दुधामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मसाला घातल्यानंतर दूध थोडंसं दाटसर दिसायला लागलेलं आहे. आता हे आपल्याला मध्ये मध्ये हलवतच एक 7-8 मिनटं आटवून घ्यायचं आहे दूध. आपला पाकही तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि बघू शकता पाक हलका आपल्या बोटाला चिपचिपीत लागेल, चिकट लागेल इतपतच गुलाबजामुनसारखा पाक तयार करायचा आहे आणि गॅस बंद करायचा. त्यानंतर मी इथं जिलेबीची तयारी करते आहे. त्याच्यासाठी मी इथं अर्धा कप मैदा घेतलेला आहे. फक्त अर्धा कप मैद्यामध्ये खूप सारे Jalebi बनवून तयार होतात. तर मी इथं तुमच्यासोबत इन्स्टंट मेथड शेअर करत आहे. जे मार्केटमध्ये भेटतं त्याला एक दिवस आधीच पीठ भिजवलं जातं आणि फर्मेंट केलं जातं. तर इथं मी 1 चमचा तेल वापरलेला आहे, अर्धा चमचा इनो घेतलेला आहे. इनोऐवजी तुम्ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हेही वापरू शकता. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पूर्ण आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. हाताने सर्व पिठाला तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित बनेल. तेल सर्व पिठाला चोळून झालं की बॅटर अशा पद्धतीने दिसतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर ते थोडं थोडं करून मी मिक्स करून घेते, जेणेकरून पिठाच्याही गाठी होणार नाहीत आणि पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला व्यवस्थित बनवता येईल. तर त्याच्यासाठी मी थोडं थोडं पाणी घालून पीठ अशा पद्धतीने मळून घेते. आणि जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हाच थोडं थोडंसं याला फेटून घ्यायचं, म्हणजे Jalebi छान बनतात. आपण फेटेल तसं हे बॅटर हलकं होतं, त्यामुळे फेटत राहायचं. एक 4 ते 5 मिनटं लागतात या प्रोसेसमध्ये. तर बघू शकता अर्ध्या कपमधील 2 ते 3 चमचे पाणी अजून राहिलेलं आहे. आणि इथं तुम्ही कन्सिस्टन्सी याची चेक करू शकता, अशा पद्धतीने असायला हवी.
तर फार घट्ट नाही, फार पातळ नाही, रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर करायचं आहे. तर हे आता आपलं परफेक्ट बॅटर बनवून तयार आहे. त्यानंतर बॅटर भरण्यासाठी माझ्याकडे इथे पायपिंग बॅग नव्हती, म्हणून मी इथे मिठाचा जो पुडा असतो तोच रिकामा करून घेतलेला आहे. तुम्ही दुधाची पिशवी वापरू शकता किंवा कोणतीही कॅरीबॅग वापरू शकता. तर याला मी अशा पद्धतीने जे एक्स्ट्राचं काठ होतं ते कट करून घेतलं आणि उलटं करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे एका साईडने कोनसारखं बनवायचं आहे, त्यामुळे ग्लासमध्ये खोचून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये बॅटर ॲड करायचं. तर इथं मी पूर्ण बॅटर याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता ह्या पिशवीचा आपल्याला कोन आकार करून घ्यायचा आहे आणि वरची सर्व बाजू टाईटली आपल्याला फोल्ड करून घ्यायची. आता आपल्याला एक खालून कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना एक लक्षात ठेवायचं की जितकं जाड कट होईल तितकं जिलेबी जाड होणार, त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याला बारीक किंवा थोडंसं मोठं कट करू शकता. जिलेबी फ्राय करताना एकतर भांडं आपलं असं थोडंसं पसरट आणि खालून चपटं असेल तर जास्त सोयीचं पडतं, जास्त छान जिलेबीला शेप येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिलेबी तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय फ्लेमवरती असली पाहिजे, तेव्हा जिलेबी छान तळली जाते. उलटपुलट करत ही 1 ते 1.5 मिनटं आपली जिलेबी तळली जाते. हलका लालसर कलर आला की जिलेबी काढून घ्यायची आहे. आणि जिलेबी गरम गरम असतानाच आपल्याला आता हे पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे जिलेबी व्यवस्थित पाक ओढते. त्यानंतर दुसरी बॅच ही अशाच पद्धतीने मी करून घेते. आपण जिलेबी कधी तर करतो, त्याच्यामुळे परफेक्ट शेप येणं थोडंसं डिफिकल्ट आहे, त्यामुळे हे अशा पद्धतीने झालेले आहेत. तर हलके लालसर झाल्यानंतर ही दुसरी बॅचही मी काढून घेतली आणि पाकामध्ये घालायची. आधीचे जे जिलेबी होती ते आपण काढून साईडला ठेवायचे. तर बघू शकता मस्त असे आपल्या जिलेबी तयार होत आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व जिलेबी करून घ्यायची आहेत. तर थोडा वेळ पाकात मुरल्यानंतर आपल्या जिलेबी मस्त असं झालेले आहेत. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. इथं आपली मस्त अशी दाटसर rabadi ही तयार आहे. तर इथं बघू शकता किती छान कुरकुरीत आणि एकदम आतमध्ये रस भरलेला आहे, रसरशीत अशी जिलेबी तयार झालेली आहे. आणि तुम्ही कधी जिलेबी आणि rabadi खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करूनही सांगायला विसरू नका. आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.